आपल्याकडे रावसाहेब जाधव हे फुलंब्री येथून पेशंट आले होते. त्यांना एक उजव्या साईडचा पॅरालिसिस झाला होता. पॅरालिसिस झाल्यानंतर त्यांना बोलता, हाताने काम करता आणि चालता अजिबात येत नव्हते. बऱ्याच ठिकाणी उपचार घेऊन झाले. ते आपल्याकडं एक दहा दिवसाचा उपचार आपण त्यांना जनसेवा हॉस्पिटलमध्ये दिला. त्या उपचारांती आज किती हे वाटतं त्यांना आज आपण रावसाहेब जाधव यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा तुमचं,
रावसाहेब जाधव.
जोरात सांगा.
रावसाहेब कडबा जाधव, वारेगाव,
गाव? वारेगाव, तालुका?
फुलंब्री.
फुलंब्री. बर, आता बोलता यायला लागलं?
हो.
बर, हात असा करून दाखवा, वर घ्या. चालता येतं का आता?
चालता येत नाही.
हम्म, या इकडं या. हम्म. आपली इथं किती दिवस उपचार केला?
दहा दिवस.
बर, कसा वाटला तुम्हाला उपचार?
बाहेर वाटलं एकदम.
एकदम भारी वाटला.
हो.
बर बर, तुमच्यासारखे पेशंटला काय सांगता, कसा आहे इथं उपचार?
चांगलं आहे.
बर, आज आपले किती दिवस झाले पूर्ण?
दहा दिवस.
दहा दिवस. आता चांगला आवाज यायला लागला ना?
हो.
हम्म, बर बर, ठीक.
हो.